नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, एम एस एफ भरती सन दोन हजार तेवीसची एक नवीन एक मित्रांनो अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. नवीन एक यादी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नवीन उमेदवारांना जॉईनिंग मित्रांनो देण्यासाठी बोलवण्यात आलेले आहे. त्याबद्दल पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो, आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, नवीन एक ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इथे मित्रांनो वर दिनांक दिलेले आहे, तुम्ही बघू शकता सव्वीस बारा दोन हजार तेवीस. तर त्याबद्दल सुद्धा आपण मित्रांनो माहिती बघणार आहोत. तर बघू शकता बॅच क्रमांक अठ्ठावन्नचे काही उमेदवार मित्रांनो यामध्ये आहेत. तर मित्रांनो बॅच क्रमांक अठ्ठावन्नचे एकूण दहा उमेदवार यामध्ये आहेत व त्याखाली मित्रांनो एकोणसाठचे नवनवीन उमेदवार मित्रांनो जॉईनिंगसाठी बोलवण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता बॅच क्रमांक एकोणसाठ आणि एकूण दोनशे उमेदवारांना हे बोलवण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता बॅच क्रमांक एकोणसाठच्या एक हजार चारशे एकोणनव्वदपर्यंतच्या उमेदवारांना हे बोलवण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या बॅच क्रमांक अठ्ठावन्न व बॅच क्रमांक एकोणसाठवरील जे उमेदवारांची ही यादी प्रसिद्ध झालेली आहे, अशा या सुरक्षाकर्मींनी महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या मुंबई विभागातील आस्थापनेवर कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास कार्यालयाचा पत्ता आझाद मैदान पोलीस क्लब प्रेरणा हॉल आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ मुंबई येथे दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी वार मंगळवार रोजी सकाळी नऊ वाजता हजर राहायचे आहे. त्यांना मित्रांनो तात्काळ नेमणूक ही देण्यात येणार असून त्यांनी त्यांच्या तयारीशीर यायचे आहे. तर बघू शकता मित्रांनो, सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी या उमेदवारांना मुंबई इथे महामंडळाचे कार्यालय इथे बोलवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो बघा, यांना तात्काळ ही नेमणूक ही देण्यात येणार आहे व उर्वरित जे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा आता लवकरात लवकर एस एम एस येण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे एम एस एफच्या अपडेटसाठी आमच्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.